JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
वारंवार होत असलेले गोमांस तस्करी रोखण्यात पोलिसांना अपयश येत असल्याचं उघडकीस आलं आहे. मागच्या महिन्याभरामध्ये महाराष्ट्र राज्यभरात गोमांस तस्करी वाहतूक वाढलेली आहे. सरकारचं बारकाईनं लक्ष, गायींच्या तस्करी देखील छुपा पद्धतीने केल्या जात आहेत. जर कोणताही आरोपी वारंवार गायींच्या तस्करीबाबत पकडला गेला तर त्यांच्यावर मकोका अंतर्गत कडक कारवाई केली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. दरम्यान राज्य सरकार गायींच्या तस्करीबाबत बारकाईने लक्ष ठेवून आहे. या संदर्भात गुन्हे रोखण्यासाठी कठोर पावले उचलली जातील. एखाद्या व्यक्तीचा गोहत्येमध्ये वारंवार सहभाग आढळला तर त्याच्याविरुद्ध मकोका सारखा कायदा वापरून त्याला कठोर शिक्षा करण्यात येईल, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.